सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. इचलकरंजीतील आयजीएम रुग्णालयात आलेल्या रुग्णांना तातडीनं शस्त्रक्रियेची गरज असल्यास त्यांना Kolhapur किंवा सांगलीतील शासकीय रुग्णालयात पाठवलं जातं. त्याचबरोबर रात्री रुग्ण दगावला तर त्या मृतदेहाचं विच्छेदन केलं जात नाही. एकूणच रुग्णालयातील कामकाजामुळे रुग्णांची तसंच त्यांच्या सोबतच्या नातेवाईकांचीही गैरसोय होतीये. रुग्णांची होणारी गैरसोय तातडीनं दूर करण्याची मागणी भाजपनं केली आहे. या मागणीसाठी शिष्टमंडळानं रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक नंदकुमार बनगे यांची भेट घेऊन चर्चा केली. इचलकरंजीतील आयजीएम रुग्णालय औषध उपचारासाठी सर्वसामान्यांना आधारवड आहे. परंतु रुग्णालयात दुपारी बारा नंतर तातडीचे उपचार अथवा शस्त्रक्रियेसाठी रुग्ण आल्यास त्यांना Kolhapur मध्ये cpr किंवा सांगली सिव्हिल रुग्णालयात पाठवलं जातं. रुग्णालयात रात्री बारा नंतर एखादा रुग्ण दगावला तर त्याचं शवविच्छेदन केलं जात नाही. यासह अनेक गैरसोयीमुळे रुग्ण आणि त्यांच्यासोबतच्या नातेवाईकांना रात्रभर ताटकळत बसावं लागतं. एकूणच रुग्णालयाच्या कामकाजामुळे रुग्ण आणि नातेवाईकांना नाहक मानसिक शारीरिक त्रास सहन करावा लागतोय. यासह विविध तक्रारी वाढत आहेत. या पार्श्वभूमीवर भाजपच्या शिष्टमंडळानं वैद्यकीय अधीक्षक नंदकुमार बनगे यांची भेट घेऊन प्रशासनाला धारेवर धरत रुग्णालय पूर्ण क्षमतेनं सुरू करावं, सर्व सुविधा मिळाव्यात आणि नागरिकांची होणारी गैरसोय दूर करण्याची मागणी केली. शिष्टमंडळात शहराध्यक्ष अमृत भोसले, राजेश रजपुते, उत्तम चव्हाण, दीपक पाटील, जयेश बुगड, उमाकांत दाभोळे, प्रदीप मळगे, सुधीर पाटील, मारुती पाथरवट, सचिन माळी, म्हाळसाकांत कवडे, शंकर झित्रे, हर्षवर्धन गोरे यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्त्यांचा समावेश होता.